फ्रेंड, आज आम्ही गेलेलो YouTube fanfest band आणायला. हा व्हिडिओ पूर्ण बघा.
फ्रेंड्स, आम्ही जात आहोत दोन हजार पंचवीस पंचवीसच्या इव्हेंटचा.
युट्यूबचा फनफेस्टची तिकीट घ्यायला
तर आम्हाला तिकीट भेटणार आहे. काय म्हणतात त्याला, YouTube band.
YouTube band भेटणार आहे आज. तिथे जायचं आम्हाला घ्यायला.
तर आम्ही जातोय आता इव्हेंटसाठी.
आणि लकी लागली पप्पाच्या पाठी.
चला, आणि लकी आमच्या पाठी लागले.
ये आता गंमत बघा, माझ्या नाही बघू.
चला, तुम्हाला मी स्टेशन दाखवू आमचं विरारचं, नंतर तो लोकेशन दाखवूया, मग बँड दाखवूया.
ये ये तू माझ्याकडे येतोच नाही.
तर आमचा व्हिडिओ पूर्ण बघा.
काय फुल मिनी ब्लॉग आणि लॉंग ब्लॉग दोन्ही पण बघा.
इव्हेंटचा कसा बँड असतो तो. चला, बाय बाय. या आपण बघूया पटापट.
आवडल्यास तर लाईक करा.
हा चला,
लकी पप्पा.
ये
निघाले. आपल्याला पुढे रिक्षा पकडायची आहे. रिक्षा पकडून आपण स्टेशन जाऊया. जे रिक्षा आहे त्यानंतर तुम्हाला मी स्टेशन दाखवू.
एका डॉगीला खायला टाकतोय Biscuit.
Washing machine, phone. Welcome to Sadashiv Electronics. Zero down payment pay T V, please, washing machine or phone. Welcome to Sadashiv Electronics. Zero down payment pay T V.
तर आपण रिक्षा पकडली आहे आणि आपण स्टेशन जातोय.
तर आता आम्ही विरार स्टेशनला आलो. आता आम्हाला तिकीट काढायचे आहे. बघा, आता आम्ही इथे तिकीट काढतोय. मग आपण थोड्या वेळातच ट्रेनमध्ये जाऊया. तर इथे आपण तिकीट काढतोय डायरेक्ट. तर गर्दी जाम आहे आज, आज गर्दी भरपूर आहे ट्रेनच्या तिकीटला.
पावणे एकची गाडी आहे, ती आली की आम्ही जाऊ. ट्रेन येत आहे आणि आता आम्ही या ट्रेनमध्ये बसणार आहोत. तर ट्रेन आली आहे, गर्दी पण खूप आहे. आता बघूया बसायला भेटते का आपल्याला गाडीमध्ये. ट्रेनमध्ये बसतो आहोत आणि आता बघूया आपण स्टेशनला उतरलं की तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ. आपल्याला पुढे आपल्याला आपल्याला रिक्षा पकडायची आहे आणि इथे आपल्याला पुढे रिक्षा पकडायची आहे. तर बघा पुढे रिक्षा आहेत.
आणि इकडे आणि आता आम्ही जातोय ओशिवरा.
उशिरा इथे आपल्याला बँड भेटणार आहे, तिकीट अँड बँड. तर इथून आपल्याला तिकीट घ्यायसाठी जायचं आहे. बीच्या रस्त्याला सोडलं होतं, त्याच्यामुळे आम्ही चालत जातोय. बघूया, चालत जाऊ इकडून.
ठीक आहे, राईट घ्यायचं आहे.
रेस्टर्स ब्लू टोकाई कॉफी रेस्टर्स आहे. तर आता आम्हाला ते भेटतं आहे ते. तर आता आपण बघूया इथे यूट्यूबची तिकीट.
आलो आहे. तर आता आपल्याला फायनली पास भेटलेला आहे यूट्यूब फनफेस्टचा. तर आता आपण जाऊया. तर हे आहे अकरा सप्टेंबर अकरा सप्टेंबरला आहे ना, अकरा सप्टेंबरला आहे. तर नक्की व्हिडिओ आमचा फुल बघा. Bye bye.